उद्धव ठाकरे यांची नेहमी सकारात्मक प्रतिक्रिया जी आहे ती युती संदर्भात समोर आलेली होती मात्र आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांना देखील या युती संदर्भात जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी कुठलंच उत्तर दिलेलं नव्हतं आगामी काळामध्ये आपल्याला संपूर्ण चित्र स्पष्ट होईल असंच फडणवीस म्हणताना दिसले मात्र एकीकडे महायुतीमध्येच दादा आणि शिंदे यांच्यामध्येच सगळं काही आलबेल नाहीये अशी चर्चा आपल्यासोबत आपल्यासोबत शिंदे माफ करा शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे उपनेते आहेत आपण त्यांच्याशी बोलूयात सुषमाताई एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार असं चर्चा सुरू आहे आणि अशातच आता राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट गेला अर्धा तास सुरू आहे हे बघा मुलाखतीच्या दरम्यान जेव्हा सन्मान मनसे मनुं प्रमुखांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या हितापेक्षा माझा इगो मोठा नाही मी महाराष्ट्र हिताचा पहिल्यांदा विचार करेन तेव्हा महाराष्ट्र हिताचाच विचार करत आम्ही सकारात्मकता दाखवली अत्यंत तत्परते आणि नुसती सकारात्मकता दाखवली नाही तर त्याच्या पुढे दहा पावलं आम्ही चालतही गेलो आता या सगळ्यांवर त्यांनी काय रिॲक्ट व्हायचं आणि काय निर्णय घ्यायचा त्याच्यावर माझं बोनिंग झालंय की आता चेंडू त्यांच्या कोर्टात आहे तो त्यांनी असायचा आहे पण हे सतत सांगितलं जाते कार्यकर्ते ते एकमेकांना भेटताना दिसत आहेत मनसेचे आणि तुमच्या पक्षाचे नेते बोलताना दिसत आहेत पण जे मुख्य नेते वरिष्ठ नेते त्यांच्यामध्ये अजूनही संवाद होताना दिसत नाहीये त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा मेसेज जात नाहीये प्रॉपर नाही मी आम्ही सकारात्मकता नाही दाखवली आणि दहा पाऊद पुढे सुद्धा निघालो म्हणजे इव्हन पक्षप्रमुखांनी सुद्धा त्यांच्या पातळीवरून सुद्धा स्टेटमेंट केली वाईस वर्षा मनसे प्रमुखांकडून कुठलंही स्टेटमेंट आलं नाही हे लक्षात घ्या दुसरं असं की आज ते कोणाला भेटलेले आहेत कोणाला भेटत नाहीयेत याच्यावर आमची काही म्हणजे कंपल्शन असायचे काही कारण नाही राज ठाकरे कोणाला भेटावं कोणाला नाही काय म्हणताय सुरुवातीला राज ठाकरेंनीच म्हटलेलं की महाराष्ट्राचं हित मराठी माणसाचं हित यासाठी एकत्र यायला हरकत नाही आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी सुद्धा पत्रकार परिषदेत म्हटलेलं की चांगली बातमी लवकरच देऊ आणि आज अचानक ही भेट होती एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं आहे की आम्ही आमच्याकडून सगळी सकारात्मकता दाखवली आमच्याकडून जो जो म्हणून पुढाकार घ्यायचा तो सगळा घेतलेला आहे आता चेंडू त्यांच्या कोर्टात आहे आणि त्यांनी निर्णय घ्यायचा आहे फडणवीसांना त्यांनी भेटावं की नाही भेटावं याचं बंधन आम्ही घालू शकत नाही ते आम्हाला बांधील नाही ते एका स्वतंत्र पक्षाचे नेते आहेत फक्त त्यांनी तो निर्णय काय घ्यायचा आहे का महाराष्ट्र हितासाठी मी माझा युग बाजूला ठेवायला तयार आहे असं जे ते म्हणाले होते त्या वाक्यावर ठाम राहत निर्णय घ्यायचा आहे की महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला पळवणाऱ्या भाजपाच्या सोबत जायचा निर्णय घ्यायचा आहे हा त्यांचा निर्णय आहे आपण त्यांच्यावरती लादू शकत नाही त्यांनी ठरवायचे आणि महाराष्ट्राला त्याचं उत्तर द्यायचे त्यांनी बरोबर महाराष्ट्राला ते उत्तर देणार आहेत तुम्ही पुन्हा एकदा हा चेंडू शिवतीर्थाच्या चे, कोर्टात टाकलेला आहे पण एक महत्वाचा मुद्दा आहे की या कार्यकर्त्यांमध्ये मेसेज प्रॉपर जात नाहीये त्याचा फटका सुद्धा बसू शकतो हे बघा अशा कुठल्याही भेटीगाठी माझ्या पक्षप्रमुखांकडून होत नाही त्यामुळे आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत आमच्या अगदी गाव लेवलच्या शिवसैनिकांपर्यंतचा आमचा संवाद हा कुठल्याही संभ्रमाशिवायचा आहे जबाबदारी आहे की समोरच्यांची की ते त्यांच्या कार्यकर्त्यांशी त्यांच्या मनसैनिकांशी कसा संवाद साधतात ते, ते उत्तर मला वाटते त्याची उत्तरं सुद्धा मला त्यांच्या प्रवक्त्यांकडून अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळतील मतई धन्यवाद आमच्याशी बोलात त्याबद्दल आपल्यासोबत ठाकरे सेनेच्या सुषमा अंधारे उपनेत्या आहेत त्या होत्या आणि पुन्हा एकदा त्यांनी या युतीच्या चर्चेसाठी ठाकरे बंधू एकत्र येण्यासंदर्भातला चेंडू हा राज ठाकरे यांच्या कोटात टाकलेला आहे